स्वच्छतेच्या घोषणा फक्त पोस्टरवर, सोशल मीडियावर आणि रस्त्यावर. ढिगारे, दुर्गंधी आणि आजारांचा पसारा. कोट्यवधी रुपये खर्च करूनही शहर कचऱ्याच्या खाली दबलंय आणि नागरिक झुंजतायत प्रशासनाच्या निष्काळजीपणाशी आणि स्वतःच्या आरोग्याशी. हीच वस्तुस्थिती आहे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची. शहरातील ठिकठिकाणी रस्त्याच्या कडेला कचऱ्याचे ढिगारे सडत पडलेले दिसतात. त्या कचऱ्यातून उठणारी दुर्गंधी नागरिकांचं जगणंच दुर्दैवी करत आहे. दिवसेंदिवस वाढणाऱ्या या कचऱ्यामुळे वेगवेगळे विषाणू आणि आजार शहरात पसरत आहेत. दरम्यान महापालिकेच्या सफाई कर्मचारी रस्ते साफ करून तोच कचरा पुन्हा त्याच ढिगाऱ्यापर्यंत जमा करतात. वारा आला की तोच कचरा पुन्हा नागरिकांच्या दारात पोहोचतो. म्हणजे स्वच्छतेच्या नावाखाली फक्त गोल फिरणारा चक्रव्यूह. आमच्याकडून जबरदस्तीनं कर वसुली करून घेतात, पण रस्त्यावर चालतानाच नाक दाबावं लागतं. कर्मचारी फक्त सह्या करायच्या, पगार घेतायत काय की नागरिकांचा त्रासच त्यांना दिसत नाही, असं नागरिक संतापानं बोलत आहेत. शहराची वाढ, रस्त्याचं सौंदर्य, स्वच्छतेचे पुरस्कार हे सगळं फक्त आकडे आणि फोटोत आहे. पण वास्तवात लोक आजारी पडतायत, मुलांना श्वास घेणं कठीण झालंय आणि नागरिक आता मौन तोडत आहेत. लोक म्हणतायत, आम्हाला पोस्टरवर स्वच्छ भारत नको, आम्हाला खऱ्या अर्थानं स्वच्छ शहर हवं. हीच जाणीव आता आंदोलनात रूपांतर घेत आहे. कारण जेव्हा नागरिक जागे होतात तेव्हा व्यवस्था हलते. कचरा फक्त रस्त्यावर नाही, तो निष्काळजी प्रशासनाच्या मनात साचलाय आणि आता तो स्वच्छ करणं गरजेचं आहे. लोकशाही वाचवण्यासाठी आणि आपल्या हक्कासाठी जॉईन करा IamCitizen News.